आदर्श विद्यामंदिर व रामभाऊ जगताप हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमानाने चौदा नोव्हेंबर बालदिनानिमित्त आनंद मेळावा उत्साहात संपन्न. ichalkaranji आदर्श विद्यामंदिर आणि रामभाऊ जगताप हायस्कूल यांच्या संयुक्त विद्यमानाने चौदा नोव्हेंबर बालदिनानिमित्त विद्यार्थ्यांचा स्वावलंबन व कौशल्य विकासाचा आनंद मेळावा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्राचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेपूजनाने करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे डी एम बिरादार, कार्याध्यक्ष रमेश मर्दा, आदर्श विद्यामंदिरच्या मुख्याध्यापिका खोचरे मॅडम तसेच रामभाऊ जगताप हायस्कूलचे मुख्याध्यापक अशोक शिंदे सर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन नागेश चिल्लाळ सर यांनी केले. प्रमुख पाहुण्यांनी बालदिनाचे औचित्य साधत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यानंतर त्यांनी फीत कापून आनंद मेळावा उद्घाटन केले. या मेळाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थ्यांनी स्वतः विविध प्रकारचे खाद्यपदार्थांचे स्टॉल उभारून उद्योजकता एक अनोखा अनुभव घेतला. मसाले दूध, पाणीपुरी, सरबत, वडापाव, कोल्हापुरी मिसळ यासह अनेक आकर्षक स्टॉलची रेलचेल पाहावयास मिळाली. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद आणि उत्साह ओसंडून वाहत होता. पालक, विद्यार्थी आणि शिक्षक वर्गाने या मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. पालकांनी विद्यार्थ्यांच्या कल्पकतेचे, मेहनतीचे आणि स्वावलंबनाच्या प्रयत्नांचे मनापासून कौतुक केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी विद्यार्थ्यांनी अथक परिश्रम घेतले. शेवटी आभार प्रदर्शन माळकरी सर यांनी केले. ichalkaranjiहून प्रतिनिधी नितीन दबडे. पाहत रहा wireless marathi.